Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मशिदीवरील भोंग्याच्या मुद्द्यावर भाजप आणि शिवसेना उबाठा पक्ष आमने सामने आले आहेत. हिंदू बांधवांनो, तुमची साथ कोणाला असे भायखळ्यात बॅनर लावले आहेत. तर भाजपकडून ठाकरे गटाविरुद्ध भायखळ्यात जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. ठाकरेचे आमदार मनोज जामसुतकरांवरती भाजपच्या नितीन बनकरांनी टीका केली आहे. तर जामसुतकरांनी भोंग्यांच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली होती. दुसरीकडे भाजपाने भोंगे काढण्यासाठी पोलिसांची भेट घेतली आणि दोन्ही भेटींचे फोटो लावत भाजपकडून नागरिकांना सवाल विचारण्यात आला आहे.
वरील अनधिकृत भोंगे काढण्याबद्दल देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक आदेश दिलेला आहे. त्या आदेशाचं पालन करण्यासाठी व त्यानुसार कारवाई होण्यासाठी आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला भाजपच्या नेत्यांसह एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामुळे भायखळा विभागातील अनधिकृत भोंगे काढण्याची कारवाई पोलिसांनी चालू केली होती. परंतु काही हिंदू द्वेषी लोकप्रतिनिधींनी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांची भेट घेऊन सदरची भोंगे उतरवण्याची कारवाई थांबवायची विनंती केलेली आहे. यावरून या लोकप्रतिनिधींच्या मनामध्ये हिंदूंबद्दल किती द्वेष आहे हे प्रकाशाने जाणवतं. खरं म्हणजे आपण सगळे न्यायप्रिय लोक आहोत आणि न्यायप्रिय असल्यामुळं देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचं आपण पालन करावं अशी माफक अपेक्षा आमची आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीतर्फे स्थानिक लोक पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं. परंतु काही लोकांच्या या हिंदू द्वेषपणामुळे ही कारवाई थांबवायचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी कोणत्याही परिस्थितीमध्ये ही भोंगे उतरवण्याची कारवाई थांबवण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकणार नाही आणि आम्ही संपूर्ण मुंबई ही भोंगेमुक्त करण्याचा अभिमान राबवत आहोत. यामध्ये कोणी आडवं आलं तरी त्याला आम्ही आडवं केल्याशिवाय थांबणार नाही.
प्रतिनिधी मंगेश पाटे, भायखळा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.